हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांच्या न्यू डिझाईन्स घेऊन आलेले आहे. या earrings डिझाईन्स डेली यूजसाठी अगदी सिम्पल पण तितकेच फॅन्सी आहेत. लाईट वेट आहेत, 1 ते 2.5 ग्रॅममध्ये बनलेले आहेत. या earrings टॉप्स पॅटर्नमध्ये आहेत तर काही स्टड earrings आहेत. हँगिंग ड्रॉपलेट पॅटर्नमध्ये आहेत, तसेच बाली पॅटर्नमध्ये देखील आहेत. प्रत्येकीच्या आवडीनिवडी या वेगवेगळ्या असतात, त्यामुळे सध्या फॅशनमध्ये असलेल्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत, जेणेकरून यातील एक तरी डिझाईन तुम्हाला आवडेल. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा नाजूक इयरिंग डिझाईन्स नक्कीच बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर सुंदर आणि मॉडर्न डिझाईन्स आहेत. साडीसोबत ड्रेसवरही खूपच आकर्षक वाटतात. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन्स आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. आता कमी वजनातही अतिशय सुंदर डिझाईनच्या अशा earrings बनवून मिळतात. अशा स्टायलिश डिझाईनच्या earrings घातल्यावर खूपच तरुण आणि स्मार्ट लुक मिळतो. ऑफिस यूजसाठी, पार्टी फंक्शनमध्ये देखील अशा earrings तुम्ही घालू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, प्रत्येकीलाच आवडतील अशा आहेत. नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर अशा लेटेस्ट डिझाईनमध्ये बनवून घ्या, म्हणजे तुम्ही खूपच सुंदर दिसाल. सध्या सोन्याच्या ट्रेंडिंग कानातल्यांमध्ये ड्रॉपलेट पॅटर्न आणि लॉक बाली earrings देखील खूपच ट्रेंडमध्ये आहेत. भरपूर स्त्रिया अशा डिझाईनच्या earrings बनवून घेत आहेत. तुम्ही देखील ट्रेंडी फॅन्सी दिसण्यासाठी अशा डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही तुमच्या बजेटनुसार लाईट वेट ते हेवी वेटमध्ये अशा earrings बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.